Audio Jungle.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. वृत्तपत्रामध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मीरा भाईंदर शहरातील मांडवीपाडा या ठिकाणी सारनाथ बुद्ध विहार या बुद्ध विहारावरती मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या वतीने तोडक कारवाई करण्यात आली होती. त्यानंतर मीरा भाईंदर शहरातील सतत जागृत असलेला काही समाज जो आहे त्यांनी या विषयाला उचलून धरल्यानंतर त्याच वेळेस या ठिकाणी एक पोलीस स्टेशनला एक पत्र दिलं होतं की आमच्या बुद्धविहारावरती जाणून बुजून कारवाई केलेली आहे. त्यांचा काय आक्षेप होता. या सर्व अर्ज फाट्यावरती आज आत्तापर्यंत जे आहे कोणत्याच प्रकारे कारवाई केलेली नाही, परंतु आता या पत्रावरती कारवाई करून ज्या कारवाईसाठी ज्यांनी पूर्णपणे आपलं समर्थन दिलं, ती कारवाई करण्यासाठी महापालिकेला मजबूर केलं, त्या व्यक्तीवर ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा नोंद करावा व तसेच आमचे बुद्धविहार ज्या पद्धतीने होते त्याच पद्धतीने मीरा भाईंदर महानगरपालिकेने आम्हाला आमचं पुनश्च बुद्धविहार बनवून द्यावा, अशा पद्धतीच्या मागणीसाठी व पोलीस ॲक्टप्रमाणे गुन्हा नोंद करण्यासाठी या परिमंडळ 2, परिमंडळ 1 या मीरा रोड येथील CP कार्यालयामध्ये आज या ठिकाणी हे सर्व कार्यकर्ते आंदोलनकर्ते आलेले आहेत. पाहूया या सर्व आंदोलनकर्त्यांची पुढील प्रतिक्रिया काय सांगत आहेत ते. नमो बुद्धाय, जय भीम. आलेले आहेत. काय एकंदर विषय आहे?
जय भीम, नमो बुद्धाय. आज या ठिकाणी यासाठी आलेलो आहोत की बहुजनांचं जे श्रद्धास्थान आहे, बुद्ध धम्माचं जे या ठिकाणी क्रांतीचं स्थान आहे, असं बौद्ध विहार जे मांडवीपाडा या ठिकाणी रामभुवन शर्मा या ब्राह्मण व्यक्तीच्या तक्राराने मीरा भाईंदर महानगरपालिकेचे जे काही कर्मचारी आहेत त्यांच्या वतीने बेकायदेशीरपणे पाडण्यात आलेलं आहे. त्याच्यावरती तोडक कारवाई केलेली आहे. दिनांक 6 जून 2025 अशी त्याची तारीख आहे. तेव्हापासून या बुद्धविहाराचे जे अध्यक्ष आहे माननीय प्रवीण भाऊ भोसले यांनी या संदर्भामध्ये तक्रारी केल्या होत्या, परंतु त्यामध्ये कोणत्याच प्रकारचं काशीगाव पोलीस ठाण्याने कॉग्निझन्स न घेतल्यामुळे भारत मुक्ती मोर्चा याची संलग्न अशी विंग आहे राष्ट्रीय अत्याचार निवारण शक्ती, नॅशनल ॲट्रॉसिटीज प्रिव्हेन्शन फोर्स यांच्या वतीनं दिनांक 13 ऑगस्ट 2025 रोजी आम्ही काशीगाव पोलीस ठाणे या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि त्या संदर्भामध्ये जे तिकडचे जे सिनियर आहेत तोरगवाड यांच्याशी सविस्तर चर्चा केली. सविस्तर चर्चेअंती असं निदर्शनास आलं की येणाऱ्या 14 दिवसामध्ये आम्ही कारवाई करू अशा प्रकारचं लेखी स्वरूपामध्ये, तर तुम्ही पाहू शकाल याच्यामध्ये लेखी स्वरूपात जे आहे ते पत्र दिलेलं आहे त्यांनी की 14 दिवसामध्ये आम्ही या संदर्भामध्ये कारवाई करू. परंतु 14व्या दिवशी आम्ही गेलं असता सदर ठिकाणी कोणत्याच प्रकारची कोणत्या स्वरूपाची कारवाई झालेली दिसून आलेली नाही. म्हणून आपण जे त्या ठिकाणचे जे चौकशी अधिकारी आहेत पोलीस निरीक्षक पुजारी साहेब यांना आम्ही विचारलं तर ते बोलले की आम्ही येणाऱ्या एका हप्त्यामध्ये कारवाई करू आणि तुमचे स्टेटमेंट आज नोंदवून घ्या. आणि त्यांनी स्टेटमेंट नोंदवल्यावर एक स्पष्टपणे आम्हाला सांगितलं की या संदर्भामध्ये कारवाई होऊ शकते, त्यांच्यावर गुन्हे दाखल होऊ शकतात.
तुमची मागणी काय असणार आहे या सर्व विषयावर?
या विषयावरती आमची अशी मागणी आहे की त्याने बौद्ध धर्माच्या, धर्मियांच्या आणि बहुजनांच्या ज्या भावना दुखवलेल्या आहेत त्या संदर्भात कारवाई व्हावी. जातीय तेढ निर्माण करण्याचा त्याने प्रयत्न केलेला आहे, त्या संदर्भात गुन्हे दाखल व्हावेत आणि ॲट्रॉसिटीच्या अंतर्गत जे काही संबंधित गुन्हे असतील ते सुद्धा गुन्हे दाखल व्हावेत व त्यासोबत जे काही BMCचे कर्मचारी आहेत त्यांना सुद्धा त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल व्हावेत व हा जो समाजकंटक आहे रामभुवन शर्मा याला तडीपार करण्यात यावी अशी आमची स्पष्ट अशी मागणी आम्ही त्या निवेदनात केलेली आहे.
मीरा भाईंदर महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही त्यांना काय संदेश देऊ इच्छिता?
मी त्यांना असा संदेश देऊ इच्छितो की आपल्या ज्या डिपार्टमेंटमध्ये जे काय 4-5 अधिकाऱ्यांनी जी काय कारवाई केलेली आहे त्यांच्याबद्दल तात्काळ कोणत्याही संवेदनशीलता न बाळगता त्यांच्यावरती त्वरित कारवाई करा असे आदेश काढा आणि पोलिसांना मोठ्या प्रमाणामध्ये कॉपरेट करा की असले जर अधिकारी तुमच्या कार्यालयामध्ये असतील तर मोठ्या प्रमाणामध्ये सामाजिक अस्थिरता निर्माण होऊ शकते, अशांतता निर्माण होऊ शकते व तुमची सुद्धा नोकरी धोक्यात येऊ शकते. या संदर्भामध्ये आम्ही त्यांना हा इशारा देऊ इच्छितो.
पुढील भूमिका काय असणार आहे तुमची? जर कारवाई योग्य तऱ्हेने नाही झाली तर पुढची भूमिका काय असणार आहे?
आता आम्ही पोलीस उपायुक्त परिमंडळ 1चे राहुल चव्हाण साहेब आहेत, त्यांना आम्ही जे काशीगाव पोलीस ठाण्याचे जे काय अधिकारी आहेत त्यांनी प्रॉपर कारवाई न केल्यामुळे आलो होतो, तर त्यांनी आम्हाला स्पष्ट या ठिकाणी सांगितलेलं आहे की येणाऱ्या आम्हाला फक्त आणि फक्त शेवटचे 2 दिवस द्या. जर का 2 दिवसात कारवाई नाही झाली तर त्या संदर्भात तुम्ही योग्य अशी तुमची भूमिका घेऊ शकता. तर आमची भूमिका अशी आहे की समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये असंतोष निर्माण झालेला आहे, मोठ्या प्रमाणामध्ये समाज त्या ठिकाणी रस्त्यावर उतरू शकतो आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन निर्माण होऊ शकतं आणि याच्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो असं आम्ही या ठिकाणी सांगतो.
बुद्ध विहारासाठी सातत्याने तुमचा लढा सुरू आहे, काय सांगू इच्छिता?
जय भीम. आज सारनाथ बुद्ध विहार हा शकुंतला बौद्ध विकास ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही तिथे उभारला होता, पण वारंवार या बुद्ध विहारावर हा रामभुवन शर्मा हा मनुवादी हा त्याच्यावर तोडक कारवाई करण्याकरिता पत्रव्यवहार करत होता. त्या संदर्भामध्ये आम्ही 3 पत्र आम्ही पोलीस स्टेशनला, स्थानिक पोलीस स्टेशनला दिला होता, पण त्याच्यावर ही दखल घेतली गेली नाही. शेवटी जून 6ला या लोकांनी, राममोहन शर्मानी प्रेशर करून महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवर आणि ती कारवाई करण्यासाठी त्यांनी भाग पाडलं. आता आमचं एकच म्हणणं आहे की जी कारवाई केली गेली आहे ही चुकीची कारवाई होती. त्यानंतर आम्हाला कारवाई करताना कुठल्याही पद्धतीचे नोटीस किंवा कुठलंही इंटिमेशन नव्हता. अचानक येऊन त्या लोकांनी बुद्धविहारावर कारवाई केलेली आहे.
महापालिकेकडून काय अपेक्षा करता?
महापालिकेकडून हीच अपेक्षा आहे की जसं आमचं बुद्धविहार तिथे होता तो बुद्धविहार आम्हाला पुन्हा आम्हाला बांधून द्यावा. या आमची जशी ती जागा होती ती जागा आमच्या सारनाथ बुद्ध विहार या शकुंतला बौद्ध विकास ट्रस्टच्या नावावर करून द्यावी.
संविधान, जय मूल निवासी। प्रशासन वक्त मांग रहा है तो अभी हमारे सर हमारे साथ हैं और हमारा पूरा बहुजन समाज, हम सब मिलकर एक साथ लड़ रहे हैं। आज़ाद समाज पार्टी, बामसेफ, जितने बहुजन समाज के लोग हैं। देखिए, इसके खिलाफ कार्रवाई तो होगी। उन्होंने 3 दिन का वक्त मांगा, 2 दिन के बाद कार्रवाई, तीसरे दिन मांगा है, तो हमारा भी काम बनता करता बनता। डीसी साहब का हम फर्स्ट हम लोग आए हैं, उन्होंने हमें एक टाइम मांगा है, तो हम चाहते हैं उनको टाइम दें और 3 दिन के लिए जहाँ इतना दिन वक्त दिया है हमने, 3 दिन और देखते हैं। और कार्रवाई अगर नहीं होती है तो भीम आर्मी, आज़ाद समाज पार्टी और हमारे बामसेफ, जितने भी हमारे जितने बहुजन समाज के लोग हैं, एक बड़ा आंदोलन करेंगे इस राम भुवन शर्मा के खिलाफ, क्योंकि इसका काम सिर्फ जातिवादी करना है, इसका काम ही है ये सब। जितने भी यहाँ और भी बहुत से मैटर चल रहे हैं इसके ऊपर, जो आपको अगर आप निकालोगे बहुत सी बातें निकलेंगी इसके खिलाफ। इसका काम है जातिवादी करना।
मेरा आपसे एक सवाल है कि आप जो बहुजन की बात कर रहे हैं, यहाँ पे बहुसंख्यक में लोग रहते हैं, पर इस वक्त वो देखने को नहीं मिल रहे, कारण क्या है?
कारण देखिए क्या है, जागरूकता की कमी है और उसको हम जगा रहे हैं और इंशाल्लाह जागेंगे। और आज हमारी सबसे बड़ी बात बोल रहा हूँ मैं, जो जब समय तोड़न कार्रवाई हो रही, मैं उस वक्त मौजूद था, आप लोगों ने न्यूज़ भी देखी होगी। और सबसे ज़्यादा हमारे प्रवीण भोसले साहब जो ट्रस्टी हैं, वो उनके साथ शुरू से लेकर आज तक लड़ रहा हूँ। मुस्लिम समाज भी इनके साथ है, ये ना सोचे। देखिए, जहाँ भी अत्याचार होगा वहाँ मुस्लिम समाज हमेशा साथ खड़ा रहेगा, बहुजन समाज के साथ है, हम लोग हमेशा साथ में रहेंगे। जय भीम, जय संविधान।
काय सांगाल सर आज या?